नमस्कार मित्र हो, स्वागत आहे समस्त कोकणकरांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आहोत पळस्पे फाट्याला, JNPT Panvel junction जे आहे त्या ठिकाणी आपण आहोत. जून महिन्याचा शेवटचा आठवडा आहे आणि या महिन्यामध्ये जेवढा पाऊस झाला आहे त्या पावसामुळे सध्या मुंबई गोवा हायवेची काय परिस्थिती आहे ती आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण पहा, संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर पळस्पे फाट्यावरून आपण सुरुवात केलेली आहे आपल्या प्रवासाला आणि या प्रवासामध्ये जिथे जिथे रस्त्याची परिस्थिती चांगली आहे त्या ठिकाणी मी जास्त शूट करणार नाही आहे, कारण मागचे व्हिडिओ जर तुम्ही पाहिले असतील तर त्याच्यामध्ये मी जास्तीत जास्त माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्याच्यामुळे व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे. तर आज मी फक्त ज्या ठिकाणी रस्त्याची परिस्थिती अगदी केविलवाणी झालेली आहे, म्हणजे प्रवास करण्यायोग्य नाही आहे, अशा ठिकाणची माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून कमी वेळामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त माहिती मिळेल. आणि मित्र, तुम्हाला मी वारंवार माझ्या व्हिडिओमधून सांगण्याचा प्रयत्न करत आहे की हा जो आपला मुंबई गोवा हा हायवे आहे हा समस्त कोकणकरांचा जिव्हाळ्याचा विषय आहे. या रस्त्याच्या पूर्णत्वासाठी गेले कित्येक वर्ष जनआक्रोश समिती स्थापन झालेली आहे आणि त्यामार्फत रुपेश दर्गे, काका कदम यांनी समस्त कोकणकरांना एकत्र करून या मुंबई गोवा हायवेच्या पूर्णत्वासाठी संघर्ष करत आहेत आणि त्यांच्या माध्यमातून बरंचसं काम आणि त्यांनी केलेल्या परिश्रमामुळे आपल्याला बरंचसं यशसुद्धा आलेलं आहे. जनआक्रोश समितीची सभा 29 जून शनिवार आपण पोचलो आहोत कर्नाळा अभयारण्यामध्ये आणि पनवेल पळस्पे फाटापासून अगदी वडखळ बायपास जो आहे तिथपर्यंत रस्ता कॉन्क्रीटचा आहे पूर्ण आणि बऱ्यापैकी आहे, म्हणजे चांगल्यापैकी दोन्ही बाजूनी दोन्ही मार्गिका पूर्ण झालेल्या आहेत. आणि हा कर्नाळा किल्ला अगदी आकाशाला गवसणी घालतोय असं दिसतंय आणि पूर्ण ढगांनी आच्छादलेला आहे सध्या तो. तर वडखळ बायपासचा जो ओव्हरब्रिज आहे तो क्रॉस करून आपण पुढे जाईपर्यंत रस्ता चांगला आहे. तर मी आता तुम्हाला थेट तिथपर्यंत जातो आणि मध्ये जर समजा कुठे काही असेल तर मी ते तुम्हाला दाखवेन. इथे पुढे थोडंसं अपघाती वळण असल्यामुळे या ठिकाणी स्पीड ब्रेकर लावण्यात आलेला आहे. खारपाड्याचा जो ब्रिज आहे तो ब्रिज ओलांडल्यानंतर हा थोडासा पॅच जो आहे हा खराब आहे आणि इथून पुन्हा कॉन्क्रीटचा रस्ता झालेला आहे. आपण आता पोचलो आहोत दुरशेतला आणि दुरशेतच्या आधी थोडंसं एक नदीवरचा छोटासा ब्रिज आहे, त्या ब्रिजवरचं काम अजून झालेलं नाही आहे आणि तिकडे रस्ता थोडा खराब झालेला आहे. तर दुरशेतच्या आधी तुम्ही येताना थोडंसं सांभाळा. आणि हे बघा, हे असं एकदम अचानक खाली असा रस्ता आहे. कॉन्क्रीटचं पूर्ण काम झालंय पण ते तेवढासा पॅच कशाला ठेवलाय देव जाणे. पेण शहराचा जो फ्लायओव्हर आहे ना, त्या फ्लायओव्हरच्या मध्ये मध्ये ना असे हे हा जो रस्त्याचा मधला गॅप आहे ना, मध्ये मध्ये तिकडे बऱ्याचशा भेगा आहेत. तर शक्यतो टू व्हीलरवाल्यांनी काळजी घ्यायची आहे. फोर व्हीलरला तसा काही फरक पडणार नाही आहे. आणि आपण आता पोचलो आहोत रामवाडीजवळ, रामवाडीचा ब्रिज. म्हणजे रस्त्याचं काम हे किती निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे त्याला म्हणजे काही मर्यादाच नाही राहिलेली. वर्षभर सुद्धा झालेला नाही आहे हा कॉन्क्रीटचा रस्ता पूर्ण झालेला. आणि आतापासूनच या असे जे मधले जे हे पॅचेस आहेत ते पॅचेस जोडण्याचं जे काम आहे ते अतिशय निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. मध्ये मध्ये एवढे गॅप आहेत. आणि हे बघा, स्पीड ब्रेकर पण अनइवन आहे.
हे बघा, हे बघा, इथे मध्ये मध्ये अक्षरशः रस्त्याला खड्डे पडतात आणि ते आपण बुजवतो ना, तसा प्रकार झालेला आहे हा. आधीचं जे काम होतं ते पूर्ण उखडलं होतं आणि हा पण रस्ता बघा, हे सगळं खडबडीत आहे. म्हणजे हा हे बघा, हे वडखळ बायपासचा हा रस्ता आहे. हे वडखळ बायपासचा हा रस्ता आणि हा जो फ्लायओव्हर सुरू होतोय तिथेच मोठमोठे खड्डे आहेत. वडखळ बायपासचा ब्रिज उतरून आल्यानंतर या JSW कडे जाणारा जो रस्ता आहे तिकडे बघा, हे इथेही परिस्थिती तशीच आहे. अर्धा तो नव्याने बांधण्याचा प्रयत्न चाललाय. हे आहे गडब आणि गडब गावाच्या अगोदर थोडंसं रस्ता अगदी म्हणजे भयंकर परिस्थितीमध्ये आहे आणि हे डायव्हर्जन दिलेलं आहे ते हे अंडरपासचं काम चालू आहे. इथलाही रस्ता थोडासा खडबडीत आहे. आणि तसं पाहिलं तर अजून पाऊस जसा जून महिन्यामध्ये पडतो तसा बिलकुल पडलेला नाही आहे आणि तरीही ही परिस्थिती आहे सध्या रस्त्याची. आणि आता पुढचे 3 महिने कसे जाणार आहेत ते त्या वरच्यालाच ठाऊक. हे जे डिवायडर आहे या डिवायडरमध्ये लवकरात लवकर झाडं लावण्याचं काम झालं तर आपल्याला थोडासा हा रस्ता सुसह्य होऊन जाणार आहे. नाहीतर मे महिन्यामध्ये, एप्रिल महिन्यामध्ये किती रखरखीत असतं हे तुम्ही पाहिलं असेल कदाचित बऱ्याच व्हिडिओमधून. इथे सुद्धा बघा, आधी केलेलं काम उखडून गेलं पूर्ण आणि आता पुन्हा ते सारवासारव चाललेली आहे.
हे आहे हवेली आणि इथे अजूनही रस्त्याचं काम सुरुवात झालेली नाही आहे. हा थोडासा पेवर ब्लॉक्सचा रस्ता आणि इथे डायव्हर्जन देऊन पुन्हा हा इथे कॉन्क्रीटचा इकडचा बाजूचा रस्ता झाला आहे, तिकडच्या बाजूचा रस्ता अजून झालेला नाही आहे. हा संपूर्ण जो परिसर आहे या परिसराचं बिलकुल काम झालेलं नाही आहे. आणि अशा तऱ्हेने आपण पोचलो आहोत आमटेम. म्हणजे आमटेमचा जो परिसर आहे ना त्या ठिकाणचं काम मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं आहे की बिलकुल काम नाही झालेलं. तिकडे तुम्ही पाहू शकता ग्रुप ग्रामपंचायत आमटेम. ते इथे डायव्हर्जन आहे आणि डायव्हर्जनच्या इकडे रस्ता खूपच खराब आहे. तर इथून पुन्हा कॉन्क्रीटचा रस्ता सुरू झालेला आहे. हे आहे वळवणे आणि वळवणेला पूर्ण कॉन्क्रीटचा रस्ता बंद झालेला आहे, संपलेला आहे. आणि हे पेवर ब्लॉकचं सिंगल लेन आहे. डांबराचा रस्ता आहे, जेमतेम बरा आहे. अजून त्याच्यावरती खड्डे पडायला सुरुवात झालेली आहे तशी. आणि आता हे आपण पोचलो ते कोलेटी. आता हे बघा, डाव्या बाजूला कोलेटीला कॉन्क्रिटीकरणाचं काम पुन्हा सुरू केलेलं आहे.
आणि इथे पुढे आहे डायव्हर्जन. दोन्ही बाजूला काम पूर्ण झालेलं आहे. संपूर्ण कॉन्क्रीटचा रस्ता आणि हा ब्रिज आहे. या ब्रिज जवळ पूर्ण रस्ता खराब आहे, त्यामुळे रात्रीचा प्रवास करताना सांभाळून. कोलेटीच्या पुढे साधारण 7 ते 8 किलोमीटर. हॉटेल कामत गोविंदाजवळ डायव्हर्जन आहे. गेल्या महिन्यामध्ये त्या बाजूनेच रस्ता सुरू होता आणि हा आता यावेळी सुरू केलेला आहे. म्हणजे मला वाटतं मे महिन्याच्या 15 तारखेनंतर हा रस्ता सुरू झाला आहे. ती जी निळ्या कलरची गाडी गेली ना, तो रस्ता जातो नागोठण्याकडे. आणि हा जो भाग आहे ना, या भागाचं काम गेले कित्येक वर्ष चालू आहे. आता हा लवकरात लवकर पूर्ण केला तर बरं होईल. पावसात आता हा पूर्ण होणं शक्य नाही आहे, कारण अजून ते बघा भराव टाकण्याचं काम चालू आहे. आणि इकडचा हा जो रस्ता आहे हा भयानक परिस्थितीमध्ये आहे. आणि इथे थोडंसं पुढे पेवर ब्लॉक्स आहेत. अरे बापरे, भयानक परिस्थिती आहे त्या पेवर ब्लॉक्सची. हे बघा, या पेवर ब्लॉक्सची अतिशय वाईट परिस्थिती आहे. इथे डायव्हर्जन आहे आणि डायव्हर्जनला बघा परिस्थिती काय परी आहे, भयंकर. म्हणजे इथे रस्ताच नाही आहे.
हे आहे हॉटेल रुची आणि इथे डायव्हर्जन आहे. आणि आता आपण रोह्याजवळ आलेलो आहे आणि रोह्याजवळचा हा परिसर तुम्हाला माहितीच आहे, गेले कित्येक वर्ष असाच पडून आहे, इथे काहीच डेव्हलपमेंट नाही झालेली, हा जुनाच रस्ता आहे. हे अंडरपासचं काम अर्धवट गेले कित्येक वर्ष तसंच आहे. इथे सुद्धा पेवर ब्लॉक आहेत बघा. तर नागोठण्याची ही अशी परिस्थिती होती. आता इथे डायव्हर्जन दिलेलं आहे आणि पुढे कॉन्क्रीटचा रस्ता आहे.
आणि आता अशा प्रकारे आपण पोचलो आहोत वाकण फाट्याला. वाकण फाट्याला हा जो ब्रिज आहे ना, त्या ब्रिजवर थोडे खड्डे आहेत. बाकी इथून रस्ता कॉन्क्रीटचा झालेला आहे. नाहीतर इकडे गेल्या गेल्या महिन्यामध्ये पर्यंत भयंकर परिस्थिती होती, म्हणजे एप्रिल महिन्यामध्ये. वा, एप्रिल मे महिन्यामध्ये हे समोरचे डोंगर जे आहेत ते एवढे भकास दिसत होते आणि आता बघा कसे ग्रीनरी ग्रीनरी आहे, सुंदर हिरवेगार डोंगर आहेत. मुंबई गोवा हायवेची हीच खासियत आहे. हे आहे सुकेळी खिंड आणि सुकेळी खिंडीमध्ये बऱ्यापैकी रस्ता झालेला आहे आणि इथे डायव्हर्जन आहे आणि डायव्हर्जनच्या इकडे रस्ता थोडासा खराब आहे. ते तर बाय डिफॉल्ट आहे, म्हणजे जिथे जिथे डायव्हर्जन्स आहेत ना तिथे तिथे रस्ता खराब आहे. उजव्या बाजूच्या मार्गिकेचं काम कॉन्क्रिटीकरणाचं चालू आहे आणि हा सिंगल लेन आहे. सुकेळी खिंड उतरल्यानंतर हा जो इथे कोलाडला जाण्याचा रस्ता जो सुरू होतो ना, हा सिंगल रस्ता आहे. ते खामगाव आता येईल, हे डायव्हर्जन आहे. आपण पोचलो आहोत कोलाडला आणि कोलाडला इथे थोडासा रस्ता बऱ्यापैकी केलेला आहे, पण मात्र जे आंबेवाडी बसस्टॉप आहे ना त्या तिकडची परिस्थिती थोडीशी बिकट आहे. हे बघा इथे हे डायव्हर्जन आत्ता गेल्या महिन्यात दिलेलं आहे. पूर्वी हा मधूनच रस्ता होता.
आणि हा पूर्ण कच्चा रस्ता आहे. आता सध्या पाऊस नाही आहे, ऊन पडलं आता, त्यामुळे थोडासा दिलासा आहे. पण जेव्हा पाऊस सुरू असतो तेव्हा या रस्त्यावरती प्रवास करणं म्हणजे किंवा गाडी चालवणं फारच कठीण परिस्थिती असते इथली. आणि हा सिंगल लेन रस्ता आहे पूर्ण. जेव्हा पाऊस जेव्हा जास्त पडतो तेव्हा हा रस्ता बऱ्यापैकी पाण्याखाली असतो. तेव्हा जर जास्त पाऊस पडत असेल त्यावेळेला जरा सांभाळून. हा जो परिसर तुम्ही पाहताय ना, या इकडे पाऊस थोडासा जरी पडला तरी तो रस्ता पाण्याखाली जातो पूर्ण. आणि इथून पुन्हा कॉन्क्रीटचा रस्ता आहे. त्या बाजूचं काम बघा जवळजवळ पूर्ण झालेलं आहे. मध्ये मध्ये काय काय पॅच आहेत ते पूर्ण झाले की मग तो त्या बाजूचा रस्ता सुद्धा सुरू करण्यात येईल. कॉन्क्रीटचा रस्ता आणि हा मध्येच असा हा पॅच, हे जे समीकरण जे आहे ना हे अतिशय भयानक आहे. त्यामुळे हा जो पॅच आहे तो लक्षात ठेवायचा आहे. कोलाडपासून थोडं पुढे आल्यानंतर हा थोडासा पॅच आहे. कोलाडपासून थोडंसं पुढे आल्यानंतर म्हणजे साधारण 2 ते 3 किलोमीटरच्या अंतरावर रातवड आहे. आणि हा रातवडचा जो परिसर आहे तो परिसर थोडासा एक साधारण 1 किलोमीटरचा जो परिसर आहे तो खराब परिस्थितीमध्ये आहे. आणि पुढे आल्यानंतर हे महादेव हॉटेल आहे या बाजूला आणि इथून पुन्हा कॉन्क्रीटचा रस्ता आहे तो इथून मला वाटतं थेट आता इंदापूरपर्यंत कॉन्क्रीटचा रस्ता आहे. मध्ये फक्त माणगावचा बायपासपासून पुढे जो रस्ता आहे तो राहिलेला आहे. हा आहे इंदापूर बायपास, थोडा मागे गेला आणि इंदापूर शहरामध्ये आपण आता आलेलो आहोत. सीझनमध्ये इथे भयंकर ट्रॅफिक होतं, म्हणजे गणपतीचा सण म्हणा किंवा मे महिन्याची सुट्टी म्हणा, त्यावेळेला इकडे खूप ट्रॅफिक होतं. बायपासचं काम अजून झालेलं नाही आहे. हा समोर जो दिसतोय ना तो आहे माणगावचा बायपास रस्ता आणि हा सरळ रस्ता गेला माणगावकडे. कोलाडपासून थोडासा पुढे रस्ता खराब आहे, नंतर त्यानंतर पूर्ण रस्ता कॉन्क्रीटचा आहे. आणि आता तुम्ही हा माझ्या मागे जो पाहताय तो आहे माणगाव बायपास. म्हणजे कोलाडपासून माणगावपर्यंत अगदी आपण आरामात येऊ शकतो. रस्ता बऱ्यापैकी झालेला आहे आणि तुम्हाला तर माहितीच आहे, माणगावपासून पुढे मग अगदी चिपळूणपर्यंत रस्ता अगदी व्यवस्थित कॉन्क्रिटीकरण झालेला आहे. पण मध्ये फक्त मध्ये आता हल्लीच बातम्यांमध्ये आलं होतं, परशुराम घाटामध्ये रस्त्याची संरक्षण भिंत जी असते ती खचली आहे, त्याच्यामुळे एक मार्गिका बंद झालेली आहे परशुराम घाटामध्ये. तर ते मात्र लक्षात ठेवा या रस्त्यावरून प्रवास करताना. तर मित्र हो, नेहमीप्रमाणे आपण माणगावपर्यंतचा रस्ता कव्हर केलेला आहे आणि आता मी हा व्हिडिओ इथेच संपवत आहे. तुमचे काही सजेशन्स असतील आणि कुठे आणखी कोणता रस्ता तुम्हाला जर पाहायचा असेल, त्याची परिस्थिती काय आहे, माहिती जाणून घ्यायची असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सजेस्ट करा. मी दाखवण्याचा माझा परिपूर्ण प्रयत्न करेन. तर या व्हिडिओमध्ये इतकंच. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्थ राहा, आपली आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्या. धन्यवाद.